सगळ्यांच्या वतीनं बजरंग बाप्पांची उमेदवारी या मतदारसंघात देण्यात आलेली आहे आज आपण सर्वांना माझी विनंती आहे की फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात फिरून आल्यावर मला असं दिसत आहे की महाराष्ट्रात जनता महाविकास आघाडीचे जिथं जिथं उमेदवार दिसतील तिथं तिथं प्रचंड गर्दी करून त्यांना विजयी करण्याच्या प्रयत्नात आहेत उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बत्तीस पस्तीस खासदार जरी आपले महाविकास आघाडीचे निवडून आले तरी आश्चर्य वाटणार नाही एवढं महाराष्ट्रात जबरदस्त वातावरण निर्माण झाले शरद पवार साहेब ज्या ज्या ठिकाणी जात आहेत हजारोच्या संख्येने त्यांचं स्वागत लोक करायला आजही रस्त्यावर उभे असतात उद्धवजी ठाकरे ज्या ज्या ठिकाणी जातात त्यांच्या प्रचंड सभा वेगवेगळ्या ठिकाणी होत आहेत राजीवजी गांधी प्रियांका गांधी काँग्रेसचे नेते सगळे ज्या ज्या ठिकाणी जातात त्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत होतं याचा अर्थ मी असा काढतो की महाराष्ट्रामध्ये लोकांचं जनमत हे महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेलं आहे बीड लोकसभा मतदारसंघामध्ये मागच्या पाच वर्षात दहा वर्षात काय झालं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पुन्हा जाहीर सभेत येईल त्यावेळी त्याचा अधिक खुलासा आम्ही सगळे करू पण आता बजरंग बाप्पांची उमेदवारी तुम्ही सगळ्यांनी तातडीनं लढवायची आपल्याकडे नेते जास्त नाहीये पण जनता प्रचंड आहे आणि जनतेच्या जीवावर बजरंग बाप्पांची उमेदवारी यावेळी आपण ठरवलेली आहे बजरंग बाप्पा यांनी मागची लोकसभा लढवली त्यावेळी पाच लाखापेक्षा जास्त मतदान त्यांनी घेतलेलं होतं त्यावेळी काही त्रुटी राहिल्या काही अडचणी होत्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळी परिस्थिती होती आज मात्र महाराष्ट्रातली आणि खास करून बीड जिल्ह्यातली परिस्थिती प्रचंड बदललेली आहे आणि म्हणून बजरंग बाप्पा विजय होणार ही आता काळ्या दगडावरची रेष आहे तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे की गाव सोडू नका गावातला भूत सोडू नका ज्या ठिकाणी भूतवर आपली संख्या कमी असेल तिथं माणसं उभी करायची व्यवस्था आत्तापासून करा ज्या ज्या गावामध्ये आपण कमी आहोत ती गाव कशी सुधारायची याच्या प्रयत्नात लागा आज पहिली आमदार म्हणून जी लोक होती ती आमच्यातून निघून गेली पण त्या मतदारसंघातली सामान्य कार्यकर्ते नव्या पिढीतले नव्या फळीतले कार्यकर्ते आता पुढे यायला लागलेले नवं नेतृत्व अशाच अपघातानं तयार होतं नव्या नेतृत्वाला पुन्हा संधी नसते हीच परिस्थिती आहे बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला प्रत्येक मतदारसंघात नव नेतृत्व नवे कार्यकर्ते घडवण्याची आणि पुढं आणण्याची आणि म्हणून आपण सगळ्या पक्षाचे सहकारी एकत्रित येऊया आणि प्रत्येक मतदारसंघ तीन साडेतीन महिन्याने विधानसभेच्या निवडणूक आहेत फार वेळ नाही आहे आणि त्यामुळं आपल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघात बजरंग बाप्पांना मताधिक्य कसं मिळेल हे बघण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहावे आज आपल्या सगळ्यांना मी मगपासून आपल्या सगळ्यांची भाषण ऐकतोय भाषणा ऐकताना असं दिसतंय आणि मला माहिती आहे की बीड जिल्हा हा मराठवाड्यात सगळ्यात मागा राहिलेला जिल्हा आहे या बीड जिल्ह्यामध्ये जे जे करणं आवश्यक होतं ते घडलं नाही पूर्ण झालं नाही अर्धवट राहिलं आणि याला जबाबदार या जिल्ह्यात ज्यांना आपण दिल्लीला पाठवलं त्यांची अकृती किंवा कृतीशीलता कमी पडली असा त्याचा अर्थ आहे आज आपण आपला उमेदवार असा निवडू की जो उमेदवार ताकदीनं दिल्लीमध्ये जाऊन काम करेल या ठिकाणी आपल्या सगळ्यांना दिल्लीला आपल्या मनासारखा खासदार पाठवण्याची व्यवस्था करावी त्याशिवाय गावागावातले प्रश्न सुटणार नाही दिल्लीचा या मतदारसंघातला जो आर्थिक स्त्रोत आहे विकासाचा तो जर ठामपणाने पूर्ण करायचा असेल तर आपल्याला बजरंग बाप्पाशिवाय पर्याय नाही आता शेवटी एका घरात सगळे एकत्रित आलेत मला त्यांच्याबद्दल काय म्हणायचं नाही पण हा बीड जिल्ह्याचा प्रश्न आहे हा जनतेचा प्रश्न आहे एका कुटुंबाचा प्रश्न नाही आहे जनतेच्या वतीनं बाप्पांची उमेदवारी आपण दिलेली आहे बाप्पा मधल्या काळात बरेच जण मला म्हणायचे की बाप्पा तुमच्याकडे नव्हते तिकडे गेले इकडे गेले पण बाप्पा जिथं जातात ते मला विचारल्याशिवाय जात नाही बाप्पा बाप्पा तिकडे गेलेच नाही बाप्पा इकडे येणार हे मला सांगितलं मला त्यांनी आपला पक्ष फुटला त्या दिवशी फोन करून सांगितलं मी लोकसभेला उभा राहणार आहे साहेब मी म्हटलं काय चिंता करू नका तुम्ही तयारीला लागा आज आपण सगळे या निमित्ताने एक संघ होऊ मी काँग्रेस पक्षाच्या नेत्या ताई आलेल्या आहेत शिवसेनेचे आमचे बोलदार साहेब इथे आलेले आहेत टीपी एक मोठी भर आमच्यात पडलेली आहे कुलचंद पीपी मुंडे मला परवा याला भेटले फुलचंद कराडांची भेट आता बे, इथं झालेली आहे ते दोनदा पवार साहेबांना भेटून गेले त्यांचंही एक मोठी भर पडली आहे गीते साहेब आमचे तरुण तरकदार नेते आज काम करतायत आमचे बदामराव पंडित साहेब आहेत इथं आमचे क्षीरसागर साहेब आमचे तरुण तळफदार जिल्ह्याचे नेते आहेत पटेल साहेब आहेत आमच्या मोरळताई आहेत साहेब आहेत सगळेच आहेत मिलीन आवाड्यांचं मार्गदर्शन झालेलं आता मी माणाची नाव घेत नाही कोण राहिले असतील तर माझी जबाबदारी ती आज या ठिकाणी सगळे एकत्रित आले माझी आपणाला विनंती आहे निवडणुकी शांत चित्ताने करायची असते गोंधळ गडबड न करता आपल्याला निवडणुकी करायची प्रत्येक बुथची आखणी व्यवस्थित करा घाई करू नका मतदान आणि निर्णयाचा दिवस याला जास्त महत्व द्या कोणाचा मान अपमान या तर गोष्टी महत्वाच्या नाही आता ही लाट महाराष्ट्रात पवारसाहेब उद्धवजी आणि राहुल गांधी यांची म्हणून जी महाराष्ट्रात लाट आहे ती महाराष्ट्रातली लाट शाहू फुले आंबेडकरांचा विचार टिकवण्यासाठी आहे संविधान वाचवण्यासाठी आहे महागाई आणि बेकारी पूर्णपणाने देशाची संपवण्यासाठी आहे काँग्रेस पक्षाने एक जाहीरनामा काढलेला आहे त्यामध्ये या देशात तीस लाख रोजगार तीस लाख केंद्रीय नोकऱ्या केंद्र सरकारने भाजपच्या भर ना भरलेल्या नाही त्या तीस लाख नोकऱ्या आम्ही सत्तेत आल्यावर पहिल्यांदा भरू आणि त्यातल्या पन्नास टक्के नोकऱ्या या महिलांना देऊ अशी मोरळेचा घोषणा त्यात केलेली आहे त्याचबरोबर आशा वर्कर आणि अंगणवाडीच्या सेविका यांना केंद्राने जेवढे पैसे आता देतात त्याचा दुप्पट करू आम्ही अशी देखील घोषणा त्यांनी केलेली आहे किंवा त्यात कमिटमेंट दिलेली आहे या देशातल्या जे गरीब घरातल्या महिला आहेत त्या गरीब महिलांना आम्ही एक लाख रुपये दरवर्षी देऊ अशी देखील भूमिका त्या जाहीरनाम्यात केलेली आहे आज या देशामध्ये जीएसटी ने तुम्हाला जर्जर केले तुमच्या पायातल्या चपलेपासून टोपीपर्यंत तुमच्या अन्नापासून तुम्ही खरेदी कराल त्या सगळ्या गोष्टी जीएसटी कट करतं सरकार त्या जीएसटी गरीबांना त्या जीएसटी मधून मुक्त करणं शेतकऱ्यांच्या शेती अवजारावरचे जीएसटी पूर्णपणाने काढणं आणि या देशामध्ये कर्जमाफी करण्याच्या विषयी विशेष एक यंत्रणा तयार करणं अशा देशातल्या शेतकरी शेतमधून झोपडीत राहणाऱ्या माणसाला आज या ठिकाणी अतिशय चांगलं आश्वासन हे आमच्या महाविकास आघाडीच्या वतीनं देण्यात आलेलं आहे दुसरा एक सांगतो काल परवा मी मोदी साहेबांचं भाषण ऐकलं त्यांनी सांगितलं की काँग्रेस ही महाराष्ट्रामध्ये विकासाच्या विरोधातली भिंत होती मग त्या भिंतीतले विटा काढून तुम्ही स्टेजवर का घ्यायला लागलाय काही ना माहिती अशोकराव चव्हाण साहेब आपले तिकडे घेऊन गेले ते जर ज्यानी ज्यानी काय काय आरोप खरे का खोटे हा पुढचाच प्रश्न आहे पण घाबरवून सगळ्यांना पक्षात घेतलं त्याचबरोबर आज देशामध्ये काँग्रेसने जो विकास केला त्याला शून्य ठरवण्याचं काम देशात पंतप्रधान जागोजागी जाऊन आहे माझं म्हणणं पुढच्या विकासाबद्दल बोला मागचा विकास झालाय म्हणून तर महाराष्ट्रात आणि देशात जनता आजपर्यंत टिकू नये या दुष्काळी भागात आणि त्यामुळं पुढचं बोला पुढचं बोलण्याच्या वेळी मागचं पन्नास वर्षाचं काढायचं हे या देशातल्या जनतेला कधी मान्य नाही एकदा ऐकलं एक दोनदा ऐकलं तर तिसऱ्यांदा ऐकायचं हे जमत नाहीये आणि म्हणून देशातल्या जनतेला आज पूर्ण ताकदीनं आज या महाविकास आघाडीच्या इंडिया आघाडीच्या मागे उभा राहण्याची बुद्धी झालेली आहे मी आपणाला विनंती करेन की आपण सगळ्यांनी आपापले मतदारसंघ सांभाळा बूथ सांभाळा गाव सांभाळा मी सगळ्या विधानसभा क्षेत्रात येऊन त्या ठिकाणी आपण सभा घेऊ स्वतः खूप पवार साहेब देखील या ठिकाणी देखी। येणार ये आहेत त्यांच्या सभा होतील आपण उद्धवजी ठाकरे साहेबांना बोलवणार आहे आमच्या ताईंनी जरा वशिरा लावला तर राहुल गांधीजी पण या ठिकाणी येतील असा आपण सगळ्यांनी टाकतील यंदा हा निर्णय बजरंग बाप्पांच्या पारड्यात घालू एकदाच तुम्ही या जिल्ह्यातला खासदार पवार साहेबांच्या विचाराचा आणून दाखवा या जिल्हा सुजलाम सुफलाम करण्याचं वचन राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं मी तुम्हाला देतो मी अधिक जास्त तपशीलवार बोलत नाही पुन्हा येईल त्यावेळी तपशिलात आपण याच्यावर बोलू पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की सर्व पक्षांनी मिळून हे काम करायचंय त्यात भजन बाप्पांची विजयी उमेदवारी घोषित करत असताना जेवढा प्रचंड प्रतिसाद पुण्यात येऊन तुम्ही पवार साहेबांच्या समोर दिला होता तोच प्रतिसाद या निवडणुकीत अखंडपणाने ठेवा एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द मी पूर्ण करतो धन्यवाद थँक्यू सर धन्यवाद आता जे पक्षप्रवेश झालेले आहेत